मला पंढरी जाऊ दे जाऊ दे. वरी नाथवा सिद्धेश्वर.
नमस्कार मित्रांनो, मी आहे sahil patil. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज वेलास गावामधील नदी आहे, त्या नदीमध्ये पोहण्यासाठी ते आम्ही तिथे खूप मजा करू. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, चलो चलो गाईज. अरे जाताना चिकनचा टोप राहिला आमचा.
खतम, बाय बाय.
हे
Bye bye, Tata.
Oh my God, wow wow. Oh my God, my happy
हा
रोम रोम भाइयों.
साहिल भाई म्हणताय तो.
फायनली पोचलो आपण मेन स्पॉटवर, नदीजवळ. तुम्ही माझ्या मागे नदी बघू शकता आणि आता मजा करणार आहोत फुल, इथं पोहणार आहोत. हे बघा.
आखी बिर्याणी पाठवला. मोबाईल कोणता चांगला आहे?
अरे हा गोविंद कुणाचा?
अरे
कंस मामा
तुलाच गर्व भारी भासा उरावरी.
कंस मामा तुलाच गर्व भारी भासा उरावरी. अरे एकशे घे नाही.
परत परत.
टँगो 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 टँगो. हरी मना पंढरी जाऊ दे,
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे सावला हरी मना पंढरी जाऊ दे,
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे कालमाचा दर्शन घेऊ दे, मला पंढरी जाऊ दे. अरे कालमाचा दर्शन घेऊ दे, मला पंढरी जाऊ दे.
दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे हरोबाचा दर्शन घेऊन दे पंढरी जाऊ दे.
हरोबाचा दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे हरोबाचा दर्शन घेऊन दे मना पंढरी जाऊ दे.
हरोबाचा दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
प्रभू रामाचा दर्शन घेऊन दे मला पंढरी जाऊ दे.
रामाचा दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
प्रभू रामाचा दर्शन घेऊन दे मला पंढरी जाऊ दे.
रामाचा दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे
मला पंढरी जाऊ दे.
चंद्रदेवाचा दर्शन घेऊन दे मला पंढरी जाऊ दे.
देवाचा दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे सावल्या हरी मना पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
अरे सावला पंढरी जाऊ दे.
सावल्या हरी मला पंढरी जाऊ दे.
देवाचं दर्शन घेऊन दे मन पंढरी जाऊ दे.
देवाचा दर्शन घेऊ दे मला पंढरी जाऊ दे.
अरे दर्याचे बारोबारी नाकवा होर नाही चाले. दर्याचे बारोबार होर नाही चाले.
दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले. दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले.
दर्याचे बारोबारी नाकवा होर नाही चाले. दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले.
दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले. दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले.
दर्याचे बारोबार होऱ्याचे बाव्यावरी नाकवा कोण हाय उभा. होऱ्याच्या बाव्यावर नाकवा कोण हाय उभा.
होऱ्याच्या बावेवरी नाकवा कोण हाय उभा.
होऱ्याचे बाव्यावरी
नाकवा कोण हाय उभा.
या होऱ्याचे बाव्यावरी नाकवा सिद्धेश उभा.
बाव्या वरी नाकवा सिद्धेश उभा.
होऱ्याच्या बाव्यावरी नाकवा सिद्धेश उभा. होऱ्याच्या बाव्यावरी नाकवा सिद्धेश उभा.
दर्याचे किनारी नाकवीन कोण हाय उभी या दर्याचे किनारी नाकवीन कोण हाय उभी.
जवळ नाही तोंडाच्या आहेत ना.
दर्याचे किनारी नाकवी कोण हाय उभी. दर्याचे किनारी नाकवी कोण हाय उभी.
या दर्याच्या किनारी नाकवीन कोण हाय उभी या दर्याच्या किनारी नाकवीन कोण हाय उभी.
दर्याचे किनारी नाकवी कोण हाय उभी. दर्याचे किनारी नाकवी कोण हाय उभी.
या दर्याचे बारोबारी नाकवा होर नाही चाले. दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले.
दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले.
दर्याचे बारोबार नाकवा होर नाही चाले. दर्याचे नाकवा कोण हाय उभा या दर्याचे किनारी नाकवा कोण हाय उभा.
दर्याचे किनारी नाकवा कोण हाय उभा. दर्याचे किनारी नाकवा कोण हाय उभा.
या दर्याचे किनारी नाकवा चैतन उभा. या दर्याचे किनारी नाकवा चैतन उभा.
दर्याचे किनारी नाकवा चैतन उभा. दर्याचे किनारी नाकवा चैतन उभा.
या दर्याचे किनारी नाकवा टीनू उभा. या दर्याचे किनारी नाकवा टीनू उभा. दर्याचे किनारी नाकवा टीनू उभा.
परत मार, परत मारा जाऊ तुम्ही. काय करू?
तू तसं पलव, तू मार, त्यानंतर मी मारतो. तू पाठी ना. ए हाजी काढायचा.
जबरदस्त आणतात. फुल धमाल मित्रांनो, तुम्ही बघताय फुल धमाल मस्ती करतोय.
माझी वाटता.
चलो.
तुला इकडे बघ.
माझी पण.
ठीक आहे तुझ्या.
ए मी तिथं उठतो पण.
चलो.